हॅलो गाईज, आता मी रेडी झाली आहे, you can see. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर साडेबारा वाजले आहेत इकडे. आता आम्ही आम्ही लंच करणार आणि मग तिथूनच फिरायला जाणार आहे. सो भेटूया तिकडे.
गाईज, हा घातला मी आज ड्रेस ग्रीन कलरचा आणि हा खूप क्यूट आहे. मी मिंत्रावरून घेतला होता. आम्ही बाहेर निघालो. इकडं आमचा बाहेरचा व्ह्यू आहे. इथे आमची कॅब येणार होती, सो आम्ही कॅबची वेट करत होतो. हा एक्झॅक्टली हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू आहे आणि थोडंसं लोकेशन ना थोडं त्या साईडचं झालं होतं, त्यामुळे आम्ही थोडं आम्हाला वेट करावा लागला होता, नाही तर शक्यतो एवढा वेट नाही करावा लागत. गाईज, इकडे तुम्ही असं प्राण्यांना किंवा पक्ष्यांना काही खा खायला देऊ शकत नाही. इथे हे आहे, असा लॉ आहे. इथून आम्ही कॅब पकडली आणि आता आम्ही ना सगळ्यात आधी जाणार आहोत लिटल इंडिया करून एक प्लेस आहे. तिकडे सगळे खूप जास्त इंडियन लोक राहतात. तिकडे इंडियन फूड आणि सगळं असं मिळतं. तिथून आम्ही चाललो होतो इथे <clears throat> कॅबने आणि त्यामुळे थोडी शॉपिंग पण करायची होती. म्हणजे मी आल्यापासून जरा आपण शॉपिंग नव्हती केली, सो मी डिसाईड केलं की आपण शॉपिंगला पण जाऊया. सो आम्ही विचार केला आधी आपण इकडे जाऊया आणि नंतर दुसरीकडे जायचं, इकडे जाय आपल्याला जायचं आहे तिकडे जाऊ. तुम्ही बघू शकता इथे किती खूप शॉपिंग करण्यासारखी गोष्ट होती, पण गाईज इकडे खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहेत गोष्टी. आणि इथून मग आम्ही गेलो जेवायला आणि चिन्मय बोलतं की स्ट्रीट फूड ट्राय कर, पण मला शक्यतो असं बाहेरचं जेवण आवडत नाही. सो मी विचार केला की आपण ते कैलास पर्वत करून होतं जे इथे आम्ही चायनीज घेतलं <clears throat> आणि चिन्मयने पण राईस वगैरे घेतला होता, जो खूप चांगला टेस्टी होता. It was overall good. So तुम्हाला हा एक ऑप्शन चालेल जर तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला जर बिलकुलच व्हेज फूड मिळत नसेल तर. सो इथून आम्ही आता निघणार आहोत आणि हा चिन्मय आणि चिन्मयने सर्व पे वगैरे केलं आहे आणि त्याने माझ्यासाठी चहा पण घेतला होता आणि तो बघतोय की सर्व बरोबर आहे की नाही. इथं आम्ही पोचलो. अजून थोडं पुढे जायचं होतं. इथे आम्ही खूप गोष्टी बघितल्या. म्हणजे इथे खूप सगळे इंडियन लोकच तुम्हाला दिसतील. आणि आता आम्हाला इथून पुन्हा मेट्रो करायची असते आणि मेट्रो करून आम्हाला जायचं आहे. आम्ही जाणार होतो जो तुम्ही बघितलं असेल लायन Merlion करून जे प्लेस आहे तिथे जायचं होतं आणि तिकडे जाण्याची मला खूप वर्षापासून इच्छा होती. ते माझं एक ड्रीम प्लेस होतं बघण्यासाठी. So I was very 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 excited. तर इथे ना हे कार्ड जे आहे ते तुमचं बसमध्ये, ट्रेनमध्ये सगळीकडे चालतं. तर ह्या ट्रेनने आपण सॉरी त्या कार्ड आपण यूज करून कुठेही जाऊ शकतो. आणि इथे ना बिलकुल चालण्यासारखं काही नाही आहे. सगळीकडे लिफ्ट, असं स्टेप्स मी कुठे बघितल्याच नाही. तिकडे नॉर्मल लोकं चालतात असं मी कुठे इथे तरी मी पाहिलं नाही आहे. सो हे जो तुमचा तुम्ही दम खूप कमी दमता इथे चालताना, रोज प्रवास करताना, हे मी जरा नोटीस केलं. नंतर आम्ही आपल्या मेट्रोमध्ये बसून जाणार आहोत जिकडे आम्हाला जायचं आहे. Merlion मी सांगितलं तिथे जायचं होतं.
गाईज, फायनली आम्ही पोचलो इथे जिथे मला खूप दिवसापासून जायचं होतं. हे मरीना बे आहे. तुम्ही बघू शकता समोर जे तीन असे बिल्डिंग टाईम दिसतात ते मरीना बे आहे आणि समोरच ते लायनचं तुम्हाला हे दिसेल. आणि हे बघा, ही प्लेस मला खूप दिवसापासून बघायची होती असं प्रत्यक्षात. आणि इथे खूप गर्दी होती, भरपूर गर्दी होती. तरी आम्ही कसं कसं मॅनेज केलं, थोडेफार फोटोज वगैरे काढले. पण जेवढी मला एक्साइटमेंट होती तेवढं मला काय असं छान नाही वाटलं जेवढं मला बाकीचे प्लेसेस singapore ला आवडले. इथून आम्ही बस डिरेक्ट पकडली. इथून आम्हाला जायचं होतं आमच्या हॉटेलपर्यंत. आम्ही डिरेक्टली बसच प्रेफर केली. आणि हा रूट पहिल्यांदा मला थोडा लाँग वाटला आणि जो की मला चांगला एन्जॉय करता आला. हे बघा सगळं बाहेरचं दृश्य जे आम्ही बघत बघत चाललो होतो. आणि इथे सिस्टीम आहे की तुम्हाला उतरायच्या आधीसुद्धा एक बटन असतं, उतरताना पण एक बटन दाबायचं, तेवढे तुमचे पैसे तुमच्या कार्डमधून कट होतात. त्यामुळे इथे आपल्या इंडियासारखे कंडक्टर नसतात. आणि हे खूप चांगली पण सिस्टम आहे इकडची, जी मी पहिल्यांदा बघत होते. मी ना पहिल्यांदा इथे सगळे छोटे छोटे शॉप्स बघितले, कारण आल्यापासून आम्ही फक्त हायवे आणि हे सगळं बघत होतो, मला छोटे शॉप कुठे दिसलेच नाही. तर आता हा प्रवास करताना बसचा मला छोटे शॉप, जसं आपल्या इंडियामध्ये छोटे छोटे दुकानं असतात ना, तसं मी सगळं बघत होते. आणि हा खूप चांगला एक्सपिरियन्स होता हा सुद्धा. इथे आम्ही उतरतो आहे खाली. गाईज, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तेवढं लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी टाकणार आहे रूम टूरचा. तर I hope तुम्ही नक्की व्हिडिओ लाईक कराल. तोपर्यंत see you, take care, bye guys.